देवेंद्र फडणवीस यांच्या मातोश्रीवर शरद पवारांनी खालच्या पातीवर टीका केली होती तेव्हा त्यांनी फोन केला होता का पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मातो मातोश्रीबाबत एआयच्या माध्यमातून आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसिद्ध केला त्यावेळी शरद पवारांनी पंतप्रधान मोदींना फोन करून निषेध व्यक्त केला होता का असे स... असेल तर सांगा मी बोलेन अशी भूमिका भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट करत जयंत पाटलावर केलेल्या वादग्रस्त विधानप्रकरणी ठाम असल्याचं स्पष्ट केलं आहे राष्ट्रवादीकडून गोपीचंद पडळकर यांच्या टीकेनंतर जिल्हाभर आंदोलन करण्यात येत आहेत यावरून पडळकरांनी अधिकचं बोलणं टाळलं आहे मी प्रशासन मध्ये नसतो मी याच्यावर काय झालं पवारांनी काय केलंय पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलाय हे वक्तव्य शोभनीय नाही पवार आणि माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माने नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या आपल्या वक्तव्याचं राज्यभर निषेध होत आहे चला उद्या उद्या मी बोलेन या विषयावर नंतर कुणाजी कुणाजी कशासाठी असं वक्तव्य केलं मी बोलतो याच्यावर नंतर मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर नाही मी इथं बैठकीमध्ये होतो माननीय ओमप्रकाश शेट्टी साहेब आलेले आहेत जिल्ह्यातील जी माननीय मुख्यमंत्री महोदयांची योजना आहे गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोफत उपचार मिळाले पाहिजेत त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून जेवढी हॉस्पिटल आहेत त्यांना काय अडचणी आहेत का, आहे का नव्यानं काही हॉस्पिटल पॅनलवरती घ्यायचे आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय ओमप्रकाश शेटेसाहेब आले होते त्यामुळे मी दोन तास इथं बैठकीत होतो प्रकरणामध्ये चाले सगळे बघा ना तुम्ही या विषयावरती कोणच बोलत नाही मी काय बोललो त्याच्यावरती बोलतायत वडार प्रकरणावरती बोला ना